नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी बालभारतीचा सव्वीसवा धडा पाण्याची गोष्ट याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर प्रश्न पहिला आहे, दोन तीन वाक्यांत उत्तरे लिहा. त्यातील अ, रत्नाला शाळेत यायला उशीर का होणार होता? उत्तर आहे, रत्ना शाळेत येऊन घेऊन जाण्यासाठी मुले तिच्या दारात आली. तो दिवस मंगळवार होता. मंगळवारी रत्नाच्या घरी पाणी येत असे. ते भरण्यासाठी तिला घरी थांबावे लागणार होते, म्हणून तिला शाळेत जायला उशीर होणार होता. पुढील आहे आ, या संवादातील मुलांकडे कोणकोणत्या दिवशी पाणी येते? उत्तर आहे, रवी व कौशाकडे रविवारी, मोहनकडे सोमवारी, तर रत्ना, दीप दादा आणि सकीनाकडे मंगळवारी पाणी येते. ई आहे, कौशाच्या घरी पाणी भरण्यासाठी कोणती तयारी करतात? उत्तर आहे, कौशाकडे शनिवारी रात्रीच हंडे, कळशा वगैरे पाणी साठवायची भांडी नळासमोर रांगेत ठेवावी लागतात. सकाळपासून नळाजवळ थांबावे लागते. नळ फुसफुसायला लागला की सगळ्यांची धावपळ सुरू होते. ई आहे, पाऊस कमी पडल्यामुळे काय होते? उत्तर आहे, पाऊस कमी पडल्यामुळे कोरडा दुष्काळ पडतो. पाण्यासाठी वनवन भटकावे लागते. पिण्यासाठी सुद्धा पाणी मिळणे कठीण होते. अन्नधान्य, गुरांचा चारा, वीज याबाबत अनेक अडचणी निर्माण होतात. गावोगावी टँकरने पाणी पुरवठा करावा लागतो. व आहे, जमिनीला पाण्याची बँक असे का म्हटले आहे? उत्तर आहे, पावसाचे पाणी जमिनीत मुरते व साठून राहते. ते पाणी आपल्याला कोरड्या दुष्काळात उपसता येते. बँकेत जसे पैसे साठवून बचत केली जाते, त्याप्रमाणे जमिनीत मुरलेले पाणी ही एक प्रकारची बचतच आहे. म्हणून म्हणून जमिनीला पाण्याची बँक असे म्हटले आहे. प्रश्न दोन आहे, दुष्काळ या विषयावर आठ ते दहा ओळी लिहा. आपण जर चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पाण्याला जीवन असे देखील म्हणतात. पाणी ही माणसाच्या मूलभूत गरजांपैकी एक गरज आहे. आपला देश शेतीप्रधान देश आहे. शेती ही पावसावर अवलंबून असते. पण पाऊस कधी कमी तर कधी जास्त पडतो. पाऊस खूप जास्त पडला तर ओला दुष्काळ आणि पाऊस खूप कमी पडला तर कोरडा दुष्काळ पडतो. ओला दुष्काळ पडला की नदी नाल्यांना पूर येतो. पिकांची नासडी होते. घरदारे, जनावरे इत्यादी वाहून जातात. सर्वत्र हाहाकार माजतो. कोरडा दुष्काळ पडला की नदी, नाले, विहिरी आटतात. पाण्यासाठी माणसांना वनवन भटकावे लागते. जनावरांना प्यायला पाणी व खायला चारा मिळत नाही. निसर्गावर मोठे संकट येते.
प्रश्न तीन आहे, निरीक्षण करा, सांगा व लिहा. अ आहे, तुमच्या घरी पाणी कसे येते, किती वेळा, पाणी भरण्याचे काम कोण करते? तर उत्तर आहे, आमच्या घरी नगरपालिकेच्या नळ योजनेद्वारा पाणी येते. दररोज पाणी येते. पाणी भरण्याचे काम आई, ताई आणि मी तिघे मिळून करतो. पुढे आहे आ, तुम्ही आंघोळीसाठी दररोज अंदाजे किती पाणी वापरता, त्यात कशी बचत करता येईल? आपण जर चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, मी आंघोळीसाठी अंदाजे एक बादली पाणी वापरते. आंघोळीचे पाणी आमच्या घरी असलेल्या शोष खड्ड्यात जमा होते, म्हणजेच आंघोळीसाठी वापरलेल्या सर्वच पाण्याचा परत उपयोग केला जातो. ई आहे, घराखेरीज खालील ठिकाणी पाणी वाया जाऊ नये म्हणून काय करता येईल ती चर्चा करून लिहा. शाळा, जलतरण तलाव ही. तर शाळा, क्रीडांगणावर पाणी थोडे कमी टाकावे. जलतरण तलाव, तलाव पूर्ण भरता थोडा कमी भरावा. तीन, शेती, ठिबक सिंचन पद्धती उपयोगात आणावी. चार आहे सार्वजनिक नळ, आपण पाणी भरताच नळाची तोटी बंद करावी. आणि पाच, हॉटेल, ग्राहकाला पूर्ण ग्लासभर पाणी न देता अर्धा ग्लास द्यावे, त्याला अजून हवे असल्यास पुन्हा द्यावे. ई आहे पाण्यासंबंधीच्या खालील शब्दसमूहाचे अर्थ जाणून घ्या, ते वापरून वाक्य बनवा. एक आहे पाणी जोखणे, म्हणजे काय अर्थ अंदाज घेणे. वाक्य, चोर खरे बोलतात की खोटे याचे पोलिसांना पोलिसांनी पाणी जोखले. दोन आहे पाणी पाजणे. उत्तर आहे अर्थ पराभव करणे. वाक्य, पानिपतच्या लढाईत मराठ्यांनी शत्रू सैनिकांना पाणी पाजले. तीन आहे डोळ्यात पाणी आणणे. अर्थ आहे रडवेले होणे. वाक्य, खूप दिवसांनी मुलीला बघून आईच्या डोळ्यात पाणी आले. चार आहे तोंडचे पाणी पळणे. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे अर्थ घाबरून जाणे. वाक्य आहे गावात कोरोना आजाराचा रुग्ण सापडल्याचे समजताच गावकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले. पाच आहे पाणी पडणे. उत्तर आहे अर्थ वाया जाणे. वाक्य, गारांच्या पावसामुळे शेतकऱ्यांच्या मेहनतीवर पाणी पडले. सहा आहे पालथ्या घड्यावर पाणी. अर्थ आहे समजूनही ती चूक पुन्हा करणे. आणि वाक्य आहे राजूला समजावून सांगणे म्हणजेच पालथ्या घड्यावर पाणी. पुढे आहे उपक्रम. त्यातील एक, पाणी या विषयावरील वर्तमानपत्रातील बातम्यांची खतरणे कापून त्यांचा संग्रह करा. तर मित्रांनो, याचे हा उपक्रम तुम्हाला स्वतः करायचा आहे. वर्तमानपत्रातील बातम्यांची कात्रणे कापून त्यांचा संग्रह करून ठेवायचा आहे.
दोन आहे पाण्याची बचत या विषयावर घोषवाक्य तयार करा. तर पहिला आहे पाण्याचे पुनर्भरण जीवनाचे संवर्धन. दोन, पाणी म्हणजे जीवन हेच आपले स्पंदन. तीन आहे बचत पाण्याची गरज काळाची. चार, नको राजनीती राबवू जलनीती. पाच आहे प्रत्येकाचा एकच नारा पाण्याची काटकसर करा. पुढे आहे गटात न बसणारा शब्द ओळखा व लिहा. तो शब्द गटात का बसत नाही ते सांगा. पहिला आहे उठतो, बसतो, हसतो, पळतो आणि मुलगा. तर उत्तर आहे मुलगा, कारण इतर सर्व क्रियापदे आहेत, मुलगा क्रियापद नाही. पुढे आहे तो, तुला, मुलीला, त्याने आणि आम्ही. तर उत्तर आहे मुलीला हे नाम मुलीला हे नाम आहे, तर इतर सर्व सर्वनामे आहेत. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तीन आहे तर या वाक्यामध्ये फूल हे नाम आहे, तर इतर सर्व विशेषणे आहेत. चार आहे रत्नागिरी जिल्हा, पुणे, चंद्रपूर आणि बीड. तर उत्तर आहे जिल्हा. जिल्हा हे सामान्य नाम आहे, तर इथे सर्व विशेष नामे आहेत. पाच आहे पालापाचोळा, सगळे सोयरे, दिवसरात्र आणि दगडधोंडे. तर उत्तर आहे दिवसरात्र. दिवसरात्र हा जोड शब्द दोन विरुद्ध शब्द एकत्र येऊन बनला आहे, तर इथे सर्व जोड शब्द दोन समानार्थी शब्द एकत्र येऊन बनले आहे. सहा आहे सौंदर्य, शांतता, शहाणपणा, गोड आणि श्रीमंती. तर उत्तर आहे गोड. गोड हा शब्द गुणविशेष आहे, तर इथे सर्व शब्द भाववाचक नामे आहेत. सात आहे नद्या, झाड, फुले, पाणी आणि फळे. उत्तर आहे झाड. झाड हा शब्द एकवचनी आहे, तर इतर सर्व शब्द अनेकवचनी आहेत. आठ आहे इमारत, वाडा, खोली, खिडकी आणि बाग. उत्तर आहे वाडा. वाडा हा शब्द पुल्लिंगी आहे, तर इतर सर्व शब्द स्त्रीलिंगी आहेत. नऊ आहे खाल्ला, खेळते, लिहिले, वाचले आणि पाहिले. तर उत्तर आहे खेळते. खेळते हे क्रियापद वर्तमानकाळी आहे, तर इतर सर्व क्रियापदे भूतकाळी आहेत. नेक्स्ट आहे दहा, जाईल, येईल, बोलेल, आला आणि लिहिल. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे आला. आला हे क्रियापद भूतकाळी आहे, तर इतर सर्व क्रियापदे भविष्यकाळी आहेत. अकरा आहे प्रसिद्ध, प्रतिबिंब, अवकाळा, दुकानदार आणि गैरसमज. उत्तर आहे दुकानदार. दुकानदार हा शब्द प्रत्यय घटित शब्द आहे, तर इतर सर्व शब्द उप शब्द उपसर्ग घटित आहे.
पुढे आहे खालील चित्राचे निरीक्षण करा, म्हणी ओळखा व लिहा, त्यांचा वाक्यात उपयोग करा. तर पहिला काय आहे? तर पहिली आहे म्हण अंथरूण पाहून पाय पसरावे. वाक्य काय येईल? जेवढा पगार मिळतो त्यातच घर खर्च चालवावा. म्हटलंच आहे की अंथरूण पाहून पाय पसरावे. दुसरा आहे पुढच्याच ठेस मागचा शहाणा. वाक्य आहे बाहेरचे पदार्थ खाऊन वारंवार आजारी पडणाऱ्या सुरेशला पाहून रमेशने बाहेरचे पदार्थ खाणे टाळले. म्हणतात ना, पुढच्याच ठेस मागचा शहाणा. पुढे आहे म्हण आहे हातच्या कंकणांना आरसा कशाला. वाक्य आहे स्वतःचे गुण स्वतः ओळख ओळखावेत. म्हणतात ना, हातच्या कंकणांना आरसा कशाला. पुढे आहे म्हण थेंबे थेंबे तळे साचे. तर वाक्य नेहमी बचत करावी म्हणजे भविष्य सुखात जाते. म्हटलंच आहे की थेंबे थेंबे तळे साचे. पुढे आहेत खाली दिलेला परिच्छेद वाचा, योग्य विरामचिन्ह घालून परिच्छेद पुन्हा लिहा. तर हा परिच्छेद तुम्हाला इथे योग्य विरामचिन्ह वापरून दिलेला आहे. जसं की हेमंत रोहनला सांगत होता, अरे काल मी सिनेमाला गेलो होतो. सिनेमा माझ्या आवडीचा होता, पण मला तो नीट पाहता आला नाही. का, काय झालं होतं? रोहनने विचारले. अरे एक माणूस सारखा माझ्याशी बोलत होता, हेमंत म्हणाला. जागा बदलायची होती मग? त्याचा मित्र रोहन म्हणाला, कशी बदलणार, तो माझा मामा होता, त्यानेच मला सिनेमा दाखवायला आणलं होतं.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.